मारकडवाडीमधील तापलेला EVM मशीनचा मुद्दा अजूनही शांत झालेला नाही. त्यातही आता शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. केवळ जानकर नाही तर त्यांच्यासह प्रमुख 88 कार्यकर्ते आणि 150 अज्ञात लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे.
काही मतदान प्रक्रिया राबवत आहे बॅलेट पेपरवरती, ती चुकीची आहे आणि कायद्याला अभिप्रेत नाही आहे, हे समजावून सांगितलं. त्यांच्या मीटिंग्स घेतल्या. मीटिंग्ज आम्ही याआधीसुद्धा ग्रामस्थांच्या घेतल्या होत्या. काल मीटिंग घेतल्या, त्यावेळेला मग ग्रामस्थांनी आमची भूमिका समजून घेतली आणि त्यांनी मतदान प्रक्रिया थांबवली बॅलेट पेपरवरची. तरीसुद्धा प्रांताधिकारी यांनी काढलेले जे आदेश आहे त्या आदेशाचा भंग झालेला असल्यामुळे आम्ही संबंधित ग्रामस्थांवरती जमावबंदीच्या आदेशाचा भंग केल्याचा गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे. तर मी मारकडवाडी येथील ग्रामस्थ तसेच सर्व नागरिकांना हे आवाहन करतो की आपण अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य करू नका. बॅलेट पेपरवरती वोटिंग स्वतःच्या मनाने असं घेता येत नाही, ते राज्यघटनेला आणि कायद्याला अभिप्रेत नाही. असं जर कृत्य आपण केलं तर आपल्याविरुद्ध BNS कलम 152 किंवा इतर कलमांप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल होऊ शकतात आणि हे आपल्या सर्व नागरिकांच्या भविष्यावर दुष्परिणाम करणारं ठरेल.